नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे दररोजच्या वापरातील मिनी मंगळसूत्रांचे डिझाईन्स, तेही वजनासह आणि त्यासोबतच आजचा सोन्याचा भाव, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती ग्रॅम सोन्याच्या मंगळसूत्राची किंमत किती असेल. मंगळसूत्र हे स्त्रियांच्या सौभाग्याचे प्रतीक आहे. मंगळसूत्र हे केवळ एक दागिना नसून ते भारतीय स्त्रियांच्या पारंपरिक आणि सांस्कृतिक श्रद्धेचे प्रतीक आहे. हे स्त्रियांच्या जीवनातील प्रेम, निष्ठा आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करते. मी आज याच मंगळसूत्राचे निरनिराळे नवीन ट्रेंडी असे डिझाईन्स घेऊन आले आहे. हे सर्वच मिनी मंगळसूत्रांच्या डिझाईन्स खूपच सुंदर आहेत. यातील प्रत्येक डिझाईन आपल्यावरती खुलून दिसणारी आहे. यापैकी कोणतीही डिझाईन आवडली असेल तर ती तुम्ही तुमच्या जवळच्या सराफ दुकानातून बनवून घेऊ शकता. तर जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. आज 18 सप्टेंबर 2025. आज सोन्याचा भाव 10,240 रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच 1,02,400 रुपये तोळा आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव आहे 11,171 रुपये प्रति ग्रॅम, म्हणजेच 1,11,710 रुपये तोळा. I hope तुम्हाला हे मिनी मंगळसूत्रांचे डिझाईन्स आवडले असतील. आवडले असतील तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.